पाहून तोंडाला पाणी सुटायला.
So beautiful, so many pictures looking like a wow.
Thank you. मला म्हणाली का वड्याला म्हणाली?
वड्याला म्हणाले.
जाय मग तिकडे वड्याला म्हणाली.
नाही, दोघांना म्हणाले, वड्याला पण तुम्हाला पण.
छान असा घरचे घरी केलेला वडापाव काय याची रेसिपी जाणून घेऊया. तोंडाला पाणी सुटलंय वडापाव पाहून, तुमच्या सुटलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही झालेली आपली वडापाववर टाकण्याची चटणी.
वा,
येत असेल का?
लसणाचा वास मला आवडते जरा.
मग खायची. ऐको.
पप्पा, पप्पा, मम्मीला फोन आला.
ऐको.
काय पळालं?
लवकर या.
काय पळालं मम्मीला?
हिच्यामुळेच पळालं.
तुझ्यामुळे पळालं? तुझ्यामुळे पळालं? अरे खरंच पुढं चालला गेलं लगेच.
सर का काय फास्ट पळून घेतान बरं.
एवढ्या फास्ट मी तू सांग मला.
हम खाएंगे, पापा देखे.
त्यामुळं बायको जास्त प्रेमळ असली की माणूस थोडा वजनदारच असते, माहिती आहे का?
छान वडापाव झाला आता बनवून. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि
मी आहे सूर्या.
ही आहे ऐश्वर्या आणि आज बनवणार आहेत आम्ही वडापाव.
वडापाव.
तर वडापावसाठी साहित्य बघू शकता, हे उकडलेले आलू, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्याचा ठेचा करून घेतलेला आहे आणि पाव तळण्यासाठी आपण कढीपीठ पण मिक्स करून घेतलेले आहे.
आलू,
तर चवीनुसार त्यामध्ये काय काय टाकलं काय नाही. तू शांत बसती का गा? आणि इकडं पाव पण आणलेले इथं, हिरव्या मिरच्या. सांग सांग सांग, तू सांग आता, मी शांत शांत बसते. आणि छान आता आपण याची चटणी करणार आहे.
हे आहे.
आणि ही पॅटीस बनवले तर हे पण बघूया टेस्ट करून साहेब काय म्हणते. आर्यन जाय बरं पप्पाला बोलून आण. मस्त आता त्याची टेस्ट. दोन मिरच्या तळायला पाहिजे होत्या आपण.
पाव,
वडापाव.
वडापाव,
हा.
वडापाव.
ह्या मिरच्या एवढ्या तळून देतात, त्याची चटणी करायची हो.
चटणी कशी करता त्याची?
बघा ना आता लसूण टाकून करायची मस्त पैकी चटणी.
मी बोलते लसूण कुठे आलं तिथं?
मिरच्या सर्व एखाद्या बाजूला.
हो. काय करणार आहे?
तोंडावर मिरच्या असं काय घाबरायचं. कसं आहे? बो कसा जीवाची भीती वाटते, कशी वाटते, कशी वाटते? बो.
बाहेर काढा.
बाहेर काढा. आणि हे छान तळलेले आहेत मिरच्या अस्मिताने.
नाही, पप्पांच्या.
मी घाबरत नसतो.
पप्पांनी नाही तळल्या, मम्मीने तळल्या.
पप्पांच्या आता.
मम्मीने तळल्या.
कुठं काय उडालं ते आणि काय असं जाऊन घाबरायला तू.
हा, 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 बस बस, जात असती खाली.
अरे खाली कशी गेली? बस झालं का तळायची अजून?
बस बस बस. मस्त पैकी मी तुम्हाला
वडा.
चटणी देते त्याची करून.
हे वडा नाही, पाव.
वडा नाही ग, वडा नाही, वडा.
टाकू का याच्यामध्ये?
हा हो, टाकू शकता.
पाव आणि वडा.
त्या चटणीला झाल्या आणि दोन चार वेगळ्या अशा खायला तळून ना अजून.
मी ते खायलाच तळल्या तर ए सर बाळा सर.
चटणी करायची बोलली ना तू आत्ताच.
त्याची नाही करायची चटणी, बघा ना कशी.
दे अजून दोन चार, दे अजून तळू थोड्या.
अहो बस झाले तेवढ्या, तुम्हीच एकटेच खा, आम्ही कोणी खात नाही.
दे तर मी दे दे, काय होत नाही.
देते काय.
चार तसेच दे अख्ख्या अख्ख्या.
अहो खूप तिखट येतात.
असू दे, दे तसेच दोन चार कवळ्या कवळ्या बनवून.
हे होते, मी काय सांगते, उडत आता अशी आखी टाकली ना उडत, त्याच्यामुळे दोन तुकडे करावे.
हां.
मग थोडं थोडं असं सर शोध बाजू.
डेली बाय डेली. क्या तुझी.
मिरचीचा कधी पण जर देठ कापला का अस्मिता किंवा काढला का तर मिरची तिखट होती, नाहीतर नाही होत.
हां.
आपले ते पप्पा जेवण बनवत आहे.
काय बनवायचं आपल्याला? वडापाव.
वडापाव.
आता मी बनवत आहे चटणी छानपैकी, टेस्टी टेस्टी.
वडा पाव व.
गॅस बंद केला का लो केला?
बंदच करा.
तेच तर म्हणजे
तर यामध्ये पाहू शकता, हे बघा, हे भुगा, त्यानंतर यात लसूण, चटणी,
थोडं तळायचं का अजून तसं ते?
बस, जिरे आणि मीठ चवीनुसार.
ओके. कुठे मीठ? मी टाकू का?
तुम्ही आणि
लागलं. ओके.
झालं का बघा. छान अशी चटणी तयार आहे. एकदा अजून परत तळवा.
दोघं चटणी.
हे बघा, आता ही झालेली आपली वडापाववर टाकण्याची चटणी.
वा,
वास घेत असेल का?
लसणाचा वास मला आवडते जरा.
मग खायची वास आवडते.
आणि हे पॅटीस, त्याच्यानंतर ती चटणी साहेबांना टेस्ट करायला देऊ. अहो थांबा, तुम्हाला द्यायले. किती गडबड खाई खाण्याची.
शुरू शुरू टेस्ट करून बघणार कशी झाली.
शौर्यात ते वडापाव ठेव तू. सगळे इकडे तिकडे तिकडे तिकडे. सर बाजूला, तुला पण देतो.
मला
हे बसा तुम्ही इथं, इथं बस.
हां, बघ ते देताना दे लगेच.
तुम्ही बसा, त्यांना बी देते दोघांना बी. ते खात नाहीत ते मला माहिती तरी पण.
बस ना.
धर.
ये ना ए बघा.
धर, ये इकडे.
पाव कुठे?
ए ये बस.
वडा कुठे मम्मी?
वराच बनविला नाही अजून, वरा बनविणार आहे आता, थांबा. इकडं सरळ बसा लाईन मध्ये व्यवस्थित, सरका मागे सर माझं करा तुमचं.
तिथं हे.
छानपैकी पाहू शकता आपण आलूची भाजी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मिरच्याचा ठेचा, लसूण, कांदा, कोथिंबीर टाकून छान केली. आणि आता याचे आपल्याला वडे करायचे, तर ते पण राऊंड राऊंडमध्ये असे वडा हे गोल गोल करायचे आणि त्याच्यानंतर करून ठेवते मी इथं आणि लगेचच तळायचे ते आपल्याला. आता हे लहान लेकरांसाठी बनवायचे म्हणल्याच्या नंतर जास्त काही मोठाले करणार नाही मी.
लहान लेकरासाठी पण मोठे लागते.
ये बरं इकडे, मोठे लागते तर बसते का तोंडात जाईल का तुझ्या?
हो, जाते.
हम्म?
जाते. हा इतकं मोठं जाईल.
हम्म?
इतकं मोठं जाईल. मोठं बनव मम्मी, मोठं.
तेच सांगू लागले मी. अरे ह्याच्यापेक्षा मोठं नसते बाळा.
मी एक करू?
आणि हे वडे पाहून तोंडाला हात कसे घाण आहेत तुझे. वाव, पाहून तोंडाला पाणी सुटायले.
So beautiful, so many just looking like a wow.
Thank you. मला म्हणाली का वड्याला म्हणाली?
वड्याला म्हणाली.
जाय मग तिकडे वड्याला म्हणाली.
तुम्हाला दोघांना म्हणाली, वड्याला पण तुम्हाला पण.
आता हे मस्त तळणार आणि शौर्या खाणार.
नाहीतर नुसतं माझ्याच पोटात जाणार.
तुझ्याच पोटात जाणार नक्की?
हो. नक्की.
दीदी, मी, सोनी मामी, पप्पा काय तुझ्याकडे पाहणार का?
हा.
ह्या वाले. आता छान आपले वडे तयार झालेले आहेत आणि आपण आता पाहू शकता कसे तळते.
मम्मी, एक वड्याची सॉंग पण असते ना?
कोणतं?
वडा हा नाही
तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा काय वडापाव वडापाव.
हा, तेच तेच. हा.
वड्याचं सॉंग पण असते.
<laughs>
शौर्या जाय बरं तू बाजूला, पोळल मला तुझ्यामुळं. तुझ्यामुळं लक्षात राहील नाही मला चमचा घेऊन टाकायचं हाताला बसलाच आहे हाताला माझ्या. शौर्यामुळं पोळालं मला तेल. त्याच्यामुळं लक्ष देऊन आणि कसं घरी छोट्याले बच्चू असल्याच्या नंतर असा आगाऊपणा करतातच, त्याच्यामुळं कधीही वडे करायचे म्हटलं तर सरळ चमच्याने टाकून द्यायचा, हाताला काही होणार नाही आणि आपलं लक्ष पण विचलित होणार नाही. हे छान असे यात बॅटरमध्ये हे करून घ्यायचे आणि हळूहळू सोडून द्यायचे. पाहू शकता छान वडे आपले तळायले तर. या अगोदर टाकलेला वडा छान आणि ते पण असा मरून कलर असा छान येऊ द्यायचा, म्हणजे दोन्ही बाजूनी छान तळू द्यायचा. आणि गरम गरम वडापाव खाण्याची मजा जी बाहेर गाड्यावर आहे त्याच्यापेक्षा जास्त घरच्या वडापाव खाण्याची मजा आहे. कारण की आपण जेवढी स्वच्छता घरी असती तेवढी तर काही नसती बाहेर, पण बाहेर पण कधी कधी खाण्याची मजा वेगळी आणि खाण्याचा आनंद पण घेतला पाहिजे. पण नेहमी नेहमी बाहेर खाल्ल्याने पोट खराब होतो. जेव्हा घरी कंटाळा येते तेव्हा बाहेर खाल्लं पाहिजे. छान वडे आपले तळलेले येतं आणि किती छान कलर आलेला आहे आणि तेल निचरू देऊन आणि हे सेम पहिल्यासारखे हे टाकून द्यायचे.
मम्मी आता
थांब बेटा, मला तळू दे ना.
नाही दे मला.
थांब ना बेटा, एकच मिनिट.
दे.
पोळल काय शौर्या मला?
नाही बोलत दे.
पोळल. ऐको
पप्पा, पप्पा, मम्मीला पोळालं.
ऐको
लवकर या.
काय पळालं मम्मीला?
हिच्यामुळेच पळालं.
तुझ्यामुळे पळालं?
हं?
तुझ्यामुळे पळालं? अरे खरंच पुढं चाला गेलं लगेच.
सरका काय फास्ट म्हणा.
एवढा फास्ट?
मध्ये मध्ये करायली.
मध्ये मध्ये करायली नाही. तुला तळता येत नाही ते सांग ना.
हो, तुम्हाला येते तळता तर तळा, मी बसून खाते इथं. बस शौर्या, तू पण बस ना, मी पण बसते. तुला पण देते. ये आर्यन, तू बी बस.
बस आर्यन कुमार.
हा.
तळे का मी?
आता तुम्हाला येतात ना, आता तुम्हाला येतात ना, तुम्ही बघा तळलेत का तळलेत का नाही, तळले का हे म्हणा.
पप्पा इथं बस, इथं बस, इथं बस.
मी माझ्या परीनं काढणार.
हम्म? नाही, तुम्ही काय म्हणले, तुला तळता येत नाही, मला येते. हम्म?
तळे.
पोळून घेता ना बरं.
मी तू सांग मला.
हम खाएंगे, पापा देखेंगे.
चला बसा. नीट मांडी घालून.
तू तर मला बोलली होती ना शौर्या, तू तर बोलली होती ना मला देणार नाही म्हणून.
हं?
आता मी तळायला मीच देणार नाही तुला.
बस.
पण मला भेटलं.
ये इकडं आर्यन, चल बस वरी.
मम्मी त्याला खाली.
त्याला का खाली? तू वरी बसणार आणि त्याला खाली का? दोघं इथं बसा, नाही तर खाली.
नाही नाही.
चल सरक वरती, सरक वरती सरक.
सॉस टाक मग.
सॉस नसते ते, नीट मांडी घालून बसा.
सॉस असतंय ना का?
हम्म?
असते.
खोकला यायला अगोदरच तुम्हाला.
हा, खोकला यायलाय म्हणून भेटणार नाही असं म्हणून.
तेच सांगायचं असते. नसते म्हणल्याच्या नंतर लेकरं म्हणत नाही डबल द्या म्हणून. मम्मी आता पप्पाच म्हणू लागल्या असते म्हणल्यावर काय, लेकराला तर तेवढंच पाहिजे असते. मस्तपैकी ही चटणी बघू शकता तुम्ही. आता मी तयार करणार.
मस्तपणे मी कसं तळतोय ते बघू शकता तुम्ही.
<laughs> तुम्हाला काही येत नाही म्हणतात आणि बरेच तळले हो आता.
हं?
मला माहिती आहे ना त्या शौर्याला टप्पू बसू नये म्हणून. राहू दे राहू दे.
मी सगळं करू शकतो असं
हा, सगळं करू शकता.
दिदी आली वाटते, जा दरवाजा उघड.
उघडते उघडते.
दोघे बरोबर बसले ते. दिदी आली बहुतेक.
कसं डेकोरेशन झाले. तोंडाला पाणी सुटलंय वडापाव पाहून. तुमच्या सुटलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या हाताने तयार करून देते.
तुला माहिती आहे का?
काय?
एका वडापावमध्ये किती कॅलरीज असतात?
किती?
300. 300 कॅलरीज एका वडापावमध्ये.
मग?
300 कॅलरीज बर्न करण्यासाठी 5 किलोमीटर चालायला लागतं.
म्हणजे तुम्ही सकाळी चलता, एक वडापाव खाल्ला तर 300 कॅलरीज.
आता मी चालतो सगळं 5 किलोमीटर आणि तू जर इथं 5 वडापाव खाऊ घातले मला तर कशाला माझं पोट कमी होईल?
5 दिवस लागतील आहे ना तुम्हाला कॅलरीज तेवढ्या कमी करण्यासाठी.
कुठं चालणं होणार आहे, धावणं होणार आहे तेवढं? हं?
जाऊ द्या, राहू द्या. तुम्ही पोळी
त्याच्यामुळं बायको जास्त प्रेमळ असली की माणूस थोडा वजनदारच असते, माहिती आहे का?
आजपासून वडापाव झाला, आता बनवणार नाही. हं?
शौर्य, बरोबर आहे का चूक आहे?
काय?
बरोबर आहे ना?
काय?
आता मी बोललो ते.
किती?
नाही.
बायको प्रेमळ असली, हं? जाऊ दे तुला.
तुला काहीच कळत नाही, जाऊ दे.
काय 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 ते सांग.
काय कळत नाही तुला.
मला काय आलं?
मम्मी प्रेमळ असली की मुलं वजनदार असतात. चूक आहे का बरोबर आहे?
मम्मी मुलं.
मम्मी शौर्याजवळ मम्मी.
आता मम्मी प्रेमळ आहे म्हणून तू वजनदार आहेस.
पप्पा, माझं काय?
मम्मी खाऊ घालते तुला काही काही पण. हा बाळा.
माझं काय येतं? मी वाळ येतं.
तू कुठं वाढली?
बघा.
ये बरं इकडं मग मला.
मम्मीचं थोडं कमी प्रेम आहे बहुतेक मग तुझ्यावर.
पप्पाचं काय नाही जास्त.
पप्पा, एक मिनिट हस.
बघा बरं, ही कुठं वाढली आहे. हाईट वाढली तुझी आणि ही बघ ढब्बू, गोलू मोलू खाण्यात मग्न असते फक्त. तुझ्या किती
कसा वाटला आजचा आमचा फॅमिलीचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.